हे आपल्याकडे दोनशे चाळीस रुपयाला बसते. दोनशे दहा रुपयाला फक्त. आपल्याकडे फक्त दोनशे एकवीस रुपयाला बसते. फक्त दोनशे एकवीस रुपयाला बसते. टू थर्टी वन रुपीज फक्त.
तर दोनशे बेचाळीस, तीनशे दहा with G S T.
With G S T सगळं आलं त्याच्यात.
Okay, मस्तच.
दोनशे पंचवीस रुपये फक्त. नारायणपेठ पैठणी फक्त सहाशे पंच्याऐंशी रुपयाला बसते. तक्षशिला पैठणी सहाशे पन्नास रुपयाला एक साडी आहे.
फक्त सातशे एक.
सहाशे पन्नास रुपये फक्त. फक्त चौदाशे पन्नास रुपयाला बसते. सहाशे, सातशे, आठशे.
तर फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत आदर्श टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी. होलसेल डेपो आहे आणि या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी क्लायंट पण आलेले आहेत. ताई, तुम्ही कुठून आलात?
तर मी लातूरवरून आली आहे आणि भावाच्या लग्नासाठी बस्ता भरायचा होता.
अच्छा, हां हां,
तर हे दुकान आम्ही चॉईस केलं की क्वालिटी चांगली मिळते, यासाठी आम्ही हे दुकान निवडलं होतं.
अच्छा
तर जशी अपेक्षा केली होती त्याहीपेक्षा चांगल्या क्वालिटीचे आम्हाला कपडे भेटले आणि तेही रिजनेबल रेटमध्ये मिळाले.
अच्छा, बर,
त्याम त्याबद्दल मी दुकान मालकांचे किंवा दादांचे खूप आभार मानते.
हां, फॅमिली पण आहे सोबत?
हो, माझी आई लातूरवरून आले. अगदी मी इथेच पुण्यामध्ये राहते, कोंढवा इस्कॉन टेम्पलच्या जवळ, आणि माझी आई गावाकडून आली.
अच्छा, बर बर. हम्म हम्म.
हो हो.
कुठून नाव ऐकलं होतं त्यांचं?
हो, बस्ता. आम्ही असंच जाहिरात ऐकलेली होती आणि आम्हाला वाटलं की साठ सत्तर पर्यंत जाईल बस्ता, पण आमचा पस्तीस मध्येच झाला.
हां हां हां, अच्छा, म्हणजे अर्ध्या किमतीत बस्ता मिळाला तुम्हाला.
तर आम्हाला खूप आनंद वाटला. आणि हा आणि आम्ही हे आमच्या गावाकडं प्रत्येकांना सांगणार की इथं बस्ता बांधाय जावा.
अरे वा वा, छान छान,
फुरसुंगी हे गाव पाठच करून चालले मी आता.
वा वा वा, छान छान. तर खूप छान असा कस्टमरनी रिव्ह्यू दिलेला आहे तुम्हाला. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा होलसेल साडी मार्केटचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे आदर्श टेक्स्टाईल या फुरसुंगीमधील सगळ्यात स्वस्त आणि मस्त होलसेल साडी डेपोमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला दिवाळीनिमित्त सुंदर सुंदर अशा साड्या स्वस्तात मस्त होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन असणार आहे जे व्हिडिओमध्ये आपल्याला पुढे पाहायचं आहे. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार सगळ्यांना, आदर्श टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दिवाळीसाठी खास आमचे होलसेल रेटमध्ये जे साड्या विकतात.
हम्म,
जे घरगुती विकणारे कस्टमर आहे, कुणाला लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, कुणाला नवीन स्टॉ शॉपचा स्टार्टअप करायचा आहे, तर ते व्हरायटी आपण दाखवणार आहे आज.
अच्छा. बर, अ, अगदी लो पासून हाय रेंज पर्यंत.
हा, सुरुवातीपासून आणि चांगल्या साड्या, न तक्रार येणाऱ्या साड्या, बेस्ट क्वालिटीचे आणि एकदम योग्य रेटमध्ये.
अच्छा.
बघा, हे लिनेन आहे, डिजिटल प्रिंट.
हां.
ह्याच्यात तुम्हाला बरंच कलर डिझाईन भेटतील.
हम्म, हम्म, हम्म.
हे आपलं रेट आहे दोनशे चाळीस रुपये फक्त.
वाव, क्या बात है, मस्त.
हे बाहेर तुम्ही साडेतीनशे चारशे रुपयाला भेटताल तुम्हाला, हे आपल्याकडे दोनशे चाळीस रुपयाला बसते.
हम्म, हम्म, हम्म. हो, आणि तीनशे साडेतीनशे ला आरामात घरगुती महिला विकू शकतात.
साडेतीनशे पर्यंत सहज जाते हे साड्या.
हम्म, हम्म, हम्म. आणि रफ अँड टफ आहेत.
हा, कलर वगैरे एकदम याची ब्राईटनेस छान राहते.
हम्म, छान आहे जरीचे.
प्रत्येक साडीला पदर येते, ब्लाऊज येते, कंप्लीट साडी एकदम.
हो हो. हम्म, जरीचे काठ आहेत, वेगवेगळे डिजिटल प्रिंट आहेत, कलर वेगवेगळे आहेत. तुम्हाला जर अशा प्रकारचं स्वस्त मस्त कलेक्शन खरेदी करायचं असेल घरगुती व्यवसायासाठी, स्वतःसाठी, तर नक्की तुम्ही या ठिकाणी भेट द्या आदर्श टेक्सटाईल फुरसुंगी मार्केटमध्ये.
हे बघा, हे विचित्रा सिल्कमध्ये जरी प्रिंट आहे, इंक प्रिंट, जरी प्रिंट.
हम्म, हम्म. अच्छा.
हे तुम्हाला बसते आमच्याकडे दोनशे दहा रुपयाला फक्त.
ओके. एम आर पी दोनशे नव्वद रुपये आहे, होलसेल रेट दोनशे दहा रुपये असणार आहे. तुम्हाला या साड्या अ, इथून घेऊन जाऊन तुम्ही याची विक्री देखील करू शकता, स्वतःसाठी वापरू शकता, लग्नाचा बस्त्यासाठी तुम्ही ह्या साड्या खरेदी करू शकता. वेगवेगळे प्रिंट, वेगवेगळ्या कलर्स, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हा स्टॉक अवेलेबल आहे आदर्श टेक्सटाईल्स फुरसुंगी मार्केटमध्ये. रेट फक्त आणि फक्त दोनशे दहा रुपये. बघू शकताय, हे निघणार वगैरे नाही ना?
नाही नाही, काहीच निघणार नाही ताई, फुल गॅरंटेड आहे.
क्वालिटी बेस्ट आहे, मस्त सुंदर.
विथ ब्लाऊज, सगळे साड्या विथ ब्लाऊज आहे आपल्याकडे. प्रत्येक साडीला ब्लाऊज येणार कंपल्सरी.
हम्म
हे बघा, हे स्पेशल आपला दिवाळी सीझनचा लग्न सराईसाठी माल आलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
हे शिफॉन सिल्कमध्ये आहे.
अच्छा.
हे कापडला लाइनिंग असते अशी मध्ये.
हम्म हम्म हम्म.
ह्याला ब्लाऊज पण आहे, पदर पण आहे, सगळं काय आहे. आणि पैठणीची प्रिंट, काठपदरची अशी ब्राईट कलरची रेंज येणार ह्याच्यात. सहा सहा कलर आहे, दहा बारा प्रिंट येतात आणि प्रत्येक प्रिंटमध्ये सहा सहा कलर येतात.
हम्म हम्म. वा, मस्त सुंदर.
ही बाहेर साडेतीनशे चारशे पर्यंत विकली जाते एक एक साडी.
हम्म.
ही आपल्याकडे फक्त दोनशे एकवीस रुपयाला बसते.
अच्छा, मस्त, खूप सुंदर आहे. लेस बॉर्डर वगैरे दिलेली आहे, सुंदर फॅन्सी टचअप पण आहे. रफ अँड टफ आहे साडी, कसंही धुवा कसंही वापरा, साडीला काही प्रॉब्लेम येणार नाही. लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, कुठल्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला साड्यांची क्वांटिटीमध्ये खरेदी करायचं आहे, घरगुती व्यवसाय करायचा आहे, ऑनलाईन व्यवसाय करायचा आहे, तर तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या. तुम्हाला अशा प्रकारच्या सुंदर सुंदर साड्या या ठिकाणी अगदी स्वस्तात मिलच्या रेटमध्ये खरेदी करता येतील.
हे बघा, हे शिमरमध्ये प्रिंटच्या साड्या आल्यात. आधी शिमर यायचा पार्टीवेअरमध्ये फक्त, आता प्रिंटमध्ये पण येते.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याला पूर्ण कापडमध्ये जरी आहे, जरीची शाईन आहे आणि डिजिटल प्रिंट आहे हे पण.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. लक्षात येत नाही अशा नाजूक जरीच्या लाइनिंग दिलेल्या आहे त्याच्यामध्ये आणि सुंदर असे फॅन्सी बॉर्डरलेस दिलेली आहे आणि वेगवेगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. तुम्हाला जे आवडेल प्रिंट डिझाईन ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. स्वस्तात मस्त खरेदी, लग्नाचा बस्ता असो की घरगुती साड्या असो. कितीला?
हा पॅटर्न तुम्हाला बाहेर तीनशे सत्तर तीनशे ऐंशी पर्यंत बसते, आमच्याकडे हे फक्त दोनशे एकवीस रुपयाला बसते.
हम्म, हम्म. ओ, छान.
हे बघा, हे जॉर्जेट कापड येते, याला पण जरी प्रिंट आहे, जरीची लेस आहे आणि अशी ऑल ओव्हर फ्लावरची डिझाईन आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
ब्रासोसारखी प्रिंट येते ह्याला.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
ह्याच्यात लाईट कलर येतात, डार्क कलर, सगळे प्रकारचे कलर येतात. डस्टी कलर, आता हे डस्टी डस्टी कलरमध्ये लय ट्रेंडिंगमध्ये आहे डस्टी चार्ट.
हम्म. मस्त.
ह्याच्यात प्रत्येक डिझाईनमध्ये सहा ते आठ कलर येतात आणि भरपूर डिझाईन येतात.
हो, आणि लाईट वेट आहे साडी.
लाईट वेट साडी एकदम डेली यूजसाठी पण छान आहे.
साडी लाईट वेट आहे. डेली यूजला मस्त आहे साडीचा पॅटर्न, एकदम फॅन्सी पण आहे आणि सुंदर कलर याच्यामध्ये दिलेले आहेत.
हा पॅटर्न बाहेर तीनशे ऐंशी तीनशे नव्वद तसं विकला जाते, आमच्याकडे हे फक्त दोनशे एकतीस रुपयाला बसते, टू थर्टी वन रुपीज फक्त.
मस्तच. फक्त
हे बघा, हे प्युअर वेटलेस कापड येते, एकदम लोणीसारखा मऊस होते ह्याचा. हे बघा, याला लेस पण आहे, ब्लाऊज पण आहे, सगळं कॅटलॉगचे साड्या आहे.
मऊ आहे. हम्म, हम्म, हम्म.
हे बाहेर चारशे साडेचारशे तसे विकले जाते कॅटलॉगच्या साड्या.
ओके, गोळा वगैरे नाही ना होत?
काय काय होत नाही ताई,
हम्म, हम्म. लोण्यासारखी मऊ गुळगुळीत साडी आहे, बघू शकताय.
ऑल ओव्हर लेस आहे त्याला.
हो, मस्त. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला स्वस्त होलसेल साडी शॉप दाखवा, पुण्यात कुठे आहे. तर आज मी खास तुमच्या आग्रहास्तव आलेली आहे फुरसुंगी मार्केटमध्ये असलेल्या सगळ्यात स्वस्त होलसेल साडी डेपोमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला अशा सुंदर सुंदर साड्या होलसेल भावामध्ये खरेदी करता येतात. एक साडी ही तुम्हाला होलसेल भावातच या ठिकाणी मिळते. सुंदर असा प्रिंटेड ब्लाऊज पीस बघू शकता आणि याला पण अशी सुंदर लेस दिलेली आहे. स्वस्त मस्त पॅटर्न.
हे बघा, हे बाहेर चारशे सव्वा चारशे तसे भेटतील साड्या, आमच्याकडे हे फक्त दोनशे बेचाळीस रुपयाला बसते.
हम्म. फक्त दोनशे बेचाळीस रुपये. एक नंबर कलेक्शन.
आणि प्रत्येक पीसला पोस्टर पॅकिंग येते, पोस्टर पॅकिंगमध्ये येते, कॅटलॉगच्या पॅकिंगमध्ये येते.
हम्म, हम्म. अच्छा, हां, हां.
हे साड्या पुढे घेऊन तुम्ही विकू शकता एकदम सहज.
हम्म.
हे बघा, अशी कॅटलॉग पॅकिंगमध्ये येते.
हां, हां, हां. सुंदर पॅकिंग पण छान दिलेली आहे.
हे बघा, हे शिफॉन कापड येते, ह्याला असं साटिनचा बॉर्डर येते, मॉस शिफॉन, थोडक्यात सिल्क सारखा, क्रेप सिल्क जे हा क्रेप सारखा कापड राहते ह्याचा.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा. हां, हां. सिल्की सिल्की दिसती साडी एकदम. हो, हो, हो. आणि ब्रँडेड टाईप वाटते एकदम साडी.
हा, हे साडी एकदम खरं छान आहे, तुम्ही डेली यूजसाठी पण घेऊ शकता, विक्रीसाठी पण घेऊ शकता.
हम्म, हम्म.
कॅटलॉगच्या साड्या आहे.
मस्तच आहे. आणि कलर जे आहे त्याचे एकदम सुंदर दिलेले आहेत, एकदम इंग्लिश कलर मस्त आहे.
हे पण डिजिटल प्रिंटमध्ये येते.
हां.
ह्याचं मार्केट रेट पाचशे साडेपाचशे तसं आहे रिटेलमध्ये, आपल्याकडे ही बसती तुम्हाला फक्त तीनशे दहा रुपयाला
हम्म, हम्म. तीनशे दहा with G S T.
With G S T, सगळं आलं त्याच्यात इन्क्लुडिंग.
Okay. हम्म, हम्म, हम्म. बरेच दुकानदार काय करतात, जी एस टी वेगळी लावतात, मात्र तुम्हाला या ठिकाणी तसं काही होणार नाही. अगदी विथ इन्क्लुडिंग जी एस टी तुम्हाला रेट दाखवले सांगितले जातात. इथे बघू शकता किती सुंदर अंगावर टाकल्याच्या नंतर साडीचे पॅटर्न आहे. अगदी soft, light weight, easy to carry. दिवसभर जरी तुम्ही ही साडी घालून काम केलात तरी तुम्हाला चिडचिड अजिबात होणार नाही, एवढा सुंदर असा पॅटर्न आहे.
हे बघा, ह्याची पॅकिंग अशी येते, pouch packing, poster packing, catalogue साड्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे कॅरी करायचा पण सोपं आहे एकदम.
बरोबर आहे.
हे बघा, हे क्रेप सिल्कमध्ये
हम्म हम्म हम्म.
flower print, digital print,
wow, मस्त, एकदम सिल्की वाटते साडी.
सिल्की आहे. ह्याच्यात अठरा कलर येतात टोटल.
म्हणजे हम्म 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 हम्म.
सहा डार्क कलर, सहा लाईट कलर, सहा डस्टी कलर.
अच्छा.
प्रत्येक साडीला पल्लू पण येते, कंपल्सरी पदर येणार आमच्या प्रत्येक साडीला कंपल्सरी पदर येते आणि कंपल्सरी ब्लाऊज पण येते.
हम्म. पदर आणि ब्लाऊज पीस. ओके, फारच सुंदर. असा हा काही लॉटचा माल नाहीये, एकदम स्वस्त मस्त तुम्हाला फॅक्टरीमधून डायरेक्ट आलेला हा माल आहे. सुंदर सुंदर साड्या मिलच्या रेटमध्ये होलसेल साडी डेपोमध्ये मिळणार आहेत. कोणत्या तर आदर्श टेक्सटाईल फुरसुंगी मार्केटमध्ये. बघू शकता एकदम प्युअर सिल्कचे जसे कलर असतात सेम तसे कलर तुम्हाला प्रिंटेड साड्यांमध्ये या ठिकाणी दिलेले आहेत.
हे बघा, ह्याची पॅकिंग तुम्ही बघू शकतात, अशी पॅकिंग येते. ह्याचा पोस्टर पीस तुम्ही बघा, प्रत्येक पीसला पोस्टर येते.
हम्म हम्म. हा. अच्छा.
याला पदर, ब्लाऊज पीस वगैरे एकदम कंप्लीट येते सगळं काय,
हम्म हम्म. स्टँडर्ड फार्म साईज वगैरे असणार आहे ह्याची.
पूर्ण कट वगैरे एकदम पूर्ण असते आपल्या.
हम्म हम्म हम्म.
छोटी साडी, आपली साडी आपण ठेवत नाही.
मस्तच.
हे बघा, हे बाटिक सिल्कमध्ये साड्या आहे, स्पेशल बाटिक डिझाईन.
हम्म हम्म. हा.
बाटिकची डिमांड जास्त आहे, बाटिकचा ट्रेंड सध्या जास्त आहे, तर कस्टम हा बाटिक सिल्कचा कस्टमरची विशेष डिमांडवर हे आम्ही आयटम खास बनवून घेतला आहे बाटिकचा.
हा. हो, बाराही महिने ट्रेंडमध्ये असतात ह्या साड्या. खूपच छान. हम्म हम्म.
ह्याच्यात फक्त बाटिकची डिझाईन येणार, वेगवेगळे प्रिंट, वेगवेगळे कलर.
हम्म हम्म. किती प्रिंट किती डिझाईन मिळतील तरी आपल्याकडे?
ह्याच्यात तीस पस्तीस डिझाईन आहे आणि प्रत्येक डिझाईनमध्ये बारा बारा कलर आहे जवळपास.
अच्छा. अरे वा, क्या बात आहे. म्हणजे कलर आणि व्हरायटी आणि डिझाईन भरमार आहे. स्वस्तात मस्त तुम्हाला साड्या व्यवसायासाठी पाहिजे किंवा स्वतःसाठी पाहिजे, बस्त्यासाठी पाहिजे तर नक्की आदर्श टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. सुंदर कलेक्शन आणि तेही स्वस्तात.
आणि रेट ह्याचा मार्केटमध्ये चारशे, साडेचारशे, पाचशे पर्यंत बाटिकच्या साड्या भेटतात.
हम्म हम्म.
आपल्याकडे फक्त सव्वा दोनशे रुपयाला आहे, दोनशे पंचवीस रुपये फक्त.
मस्तच. खूपच छान, सुंदर.
एकदा विजिट करा, कस्टमर स्वतः समजणार काय वस्तू आहे.
काय वस्तू आहे, बरोबर आहे. हातात घेतल्याशिवाय कळणार नाही. दिसायला अशा सेम कॉपी तुम्हाला साड्या दिसतील मार्केटमध्ये, रेटही पाच दहा रुपये कमी असतील, पण क्वालिटी मॅटर करते, साडीचा पन्ना मॅटर करतो, साडीचे रंग मॅटर करतात, सगळ्या गोष्टी क्वालिटी वाईज तुम्हाला या ठिकाणी बेस्ट बेस्टच क्वालिटीच्या मिळतील.
हे बघा, हे आता एकदम लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये काठपदरची व्हरायटी, नारायणपेठ, नारायणपेठ पैठणी.
हम्म हम्म हम्म.
ही ओरिजिनल नारायणपेठ पैठणी आहे, एकदम मऊ कापड आहे, सॉफ्ट सिल्क जे ओरिजिनल आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
हे मार्केटमध्ये हजार, बाराशे, तेराशे, पंधराशे पर्यंत विकली जाते.
अच्छा. हम्म हम्म.
आमच्याकडे ही फक्त आणि फक्त सहाशे पंच्याऐंशी रुपयाला बसते.
फक्त सहाशे पंच्याऐंशी. म्हणजे तुम्हीच विचार करू शकता किती स्वस्त साड्या यांच्याकडे मिळतात. हजार बाराशेला मिळणाऱ्या साड्या सहाशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. खूप ट्रेंडिंगमध्ये, आणखी ट्रेंडिंगमध्ये आहे ही साडी. एवढी दिवाळीपर्यंत ही साडीचं ट्रेंड असणार आहे. तुम्हाला जर अशा ट्रेंडी साड्या घ्यायचे तर नक्की व्हिजिट करा.
आणि हे ह्याच्यात आम्ही खास काय स्पेशल कलर आमचे ऑर्डर देऊन बनवून पण घेतात.
हम्म हम्म.
हे बघा, आता हे गोल्डन, हा गोल्डन कलर होता, हा आता नवीन पिस्ता कलर, बनवून घेतला आहे.
अच्छा. हम्म मस्त, खूपच छान.
एकदम खूप छान कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
ह्याचा ब्लाऊज पीस, ह्याचा पदर, ह्याची काठ वगैरे एकदम सोबर काठ आहे, कलर पण सोबर आहे.
एकदम मस्त. हम्म.
कस्टमरला पाहिजे तेवढे एका कलरमध्ये क्वांटिटी त्याला भेटून जाईल.
नक्कीच.
हे बघा, ही तक्षशिला पैठणी,
ट्रेंडिंग.
सॉफ्ट सिल्कमध्ये तक्षशिला पैठणी, ही पण ऑनलाईनची आणि मार्केटमध्ये खूप डिमांड आहे या साड्यांची.
हम्म हम्म.
ही बाहेर तुम्हाला नऊशे, हजार, अकराशे अशी भेटतील एक साडी. आपल्याकडे ही फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपयाला एक साडी आहे,
फक्त पाचशे पन्नास, अकराशेला जोडीच.
फक्त पाचशे पन्नास. आणि ओरिजिनल तक्षशिला, तसं काय नाही का कॉपी वगैरे काय बनवली आहे किंवा हलका काय मटेरियल आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तुम्ही जरी शाईन बघा कापडची,
वाव, मस्तच. आणि डिझाईन सगळ्यांपेक्षा वेगळं आहे.
एक एक सूत साडीचा एक एक धागा, एक एक दोरा सिंगल तुम्हाला उठून दिसणार.
हम्म हम्म. मस्त. हे पाय भरजरी साडीचं काठ वगैरे दिलेले आहेत आणि अशा बुट्ट्यांमध्ये पण तुम्हाला व्हॅरिएशन बघायला मिळेल. सुंदर, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी हटके कलेक्शन, तेही तक्षशिला पैठणीमध्ये. मस्त, फक्त पाचशे पन्नास रुपये.
हे बघा, ही मुनिया पैठणी सध्या लेटेस्ट एकदम ट्रेंडिंगमध्ये,
हम्म हम्म हम्म. हो, फारच सुंदर.
ओरिजिनल मुनिया पैठणी.
हम्म हम्म.
हे पदर आहे साडीचा, ह्याला ही गोल बुट्टी येते, नाजूक बुट्टी ऑल ओव्हर.
नाजूक बुट्टी. हम्म.
दोन्ही साईडला काठ येणार आमच्या साडीला, दोन्ही साईडला काठ येते, पूर्ण साडीला मीना वर्क आहे.
ओके. हम्म हम्म.
आणि ह्याचा ब्लाऊज पण भरलेला येते, हे बघू शकता तुम्ही, एकदम मऊ कापड आहे, फुगणार नाही काय नाही, चोपून बसते साड्या.
हा, सॉफ्ट आहे कापड, फुगणार नाही. हम्म हम्म.
आणि फिरता कलर आहे, शेडिंगमध्ये कलर असतात.
हा, आणि हा नेसता.
हे बघा, हा नेसता पदर आणि हा बघा ब्लाऊज पीस.
वाव, मस्त. एक मीटरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि तोही एकदम फॅन्सी पैठणी ब्लाऊज आहे. हा नुसता ब्लाऊज पीस मार्केटमध्ये घ्यायचं म्हटलं तर याची किंमत सातशे आठशे रुपये असते. मात्र साडीची काय किंमत आहे मग आपल्या?
साडीची किंमत फक्त आणि फक्त सातशे एक रुपये
फक्त सातशे एक. वाव, क्या बात आहे. फारच सुंदर आणि with G S T.
With G S T.
खूप सुंदर.
ह्याच्यात हे सध्या बारा कलरची रेंज अवेलेबल आहे. हे बाराचे बारा सिलेक्टेड कलर आहे आणि अगदी डिमांडमध्ये कलर आहे.
हम्म हम्म. ओके, फार सुंदर, बघू शकताय. आणि साडी लाईट वेट मस्त आहे, द्यायला घ्यायला पण छान आहे. दिवाळीत स्वतःला वापरायला पाहिजे तरी देखील अगदी सुंदर पॅटर्न आहे, ट्रेंडिंग पॅटर्न. फक्त सातशे.
फक्त सातशे एक रुपये. ही बाहेर तुम्हाला बाराशे, तेराशे, पंधराशे पर्यंत एक साडी बसते, आपल्याकडे सातशे एक रुपयाला एक साडी बसते.
हम्म. बसते, बरोबर. मस्त, छान.
हे पैठणी आहे, पैठणी सिल्क. हे बघा, प्युअर पैठणीची डिझाईन आहे.
हम्म हम्म हम्म.
ही बाहेर तेराशे चौदाशे रुपयाला एक साडी भेटते रिटेलमध्ये, आपल्याकडे ही फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपयाला आहे.
ओके. बर.
मी तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवतो, म्हणजे कसं पॅटर्न आहे काय आहे ते बघू शकता तुम्ही.
हम्म हम्म हम्म.
हे बघा, हे साडीचा पदर आहे, कॉपर जरीमध्ये मीना पदर आहे पूर्ण.
फारच सुंदर. कॉपर जरीचा. हम्म.
आणि सेम सात हजार आठ हजार रुपयाची जी पैठणी आहे त्याची कॉपी बनवलेली आहे, हे तुम्ही बघू शकता.
मस्त. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. फारच सुंदर. आणि याच्यावर पूर्ण ऑल ओव्हर कॉपर जरीच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. प्रॉपर पैठणीचे काठ आहेत. सुंदर लाईट वेट आणि सॉफ्ट साडी आहे. मस्त.
ही फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपयाला बसती.
हम्म, हम्म, हम्म.
हे दिवाळीसाठी आम्ही खास घेऊन आलेत आता.
हो, मस्त. आणि याच्यामध्ये ट्रिपल बॉर्डर पण आहे, सॉरी चार बॉर्डर आहे त्याच्यामध्ये, फोर लाईन बॉर्डर आहे, प्लस असे मोराच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. पॅटर्न वेगवेगळे आहेत. इथं तर फाय लाईन बॉर्डर आहे, मुनिया बॉर्डर. आणि याच्यामध्ये बघू शकताय वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पैठणी बघायला मिळतील. पैठणीचं खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला दिवाळी स्पेशल या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि तेही स्वस्तात मस्त खरेदी करता येणार आहे.
ह्याच्यात डिझाईन भरपूर आहे, डिझाईन कलर जवळपास बारा तेरा कलर येतात ह्याच्यात आणि दहा एक डिझाईन आहे ह्याच्यात.
हम्म. हम्म, हम्म. हो, बघू शकताय लुक वाईज अशी दिसणार आहे.
सेल्फ पैठणी, कलांजली पैठणी.
हा, सेल्फ मध्ये गोंडे पण दिलेले आहेत.
आता जे
अगदी रिच पॅटर्न आहे, मस्त.
हे बघा, हे रजवाडी पॅटर्न आहे, काठपदरमध्ये येते, पूर्ण स्टोन वर्क, मीना वर्क, बॉर्डर पण याचा वर्क केलेलं असतं, असं कट वर्क, आणि त्याला जरखंड डायमंड लावलेले असते.
हम्म, हम्म, हम्म. वाव. हम्म, हम्म, हम्म. कटवर्क आहे. हम्म, हम्म, हम्म. फारच सुंदर. आणि पदर बघू शकताय, असं भ-, भरगच्च पदर दिलेला आहे.
भरलेला पदर आहे,
जरीचं पण विविंग आहे आणि त्याच्यावर जरकनचं पण काम केलेलं आहे. सुंदर असा दिवाळी स्पेशल पॅटर्न आहे. भर, अ, पूर्ण साडीवर अशा संपूर्ण बुट्ट्या दिलेल्या आहेत. पूर्ण भरीव आहेत ना ह्या बुट्ट्या.
पूर्ण पूर्ण भरलेली आहे.
आणि व-, असे सुंदर ब्रॉड काठ पण. आणि कलर कॉम्बिनेशन बघा ह्या साड्यांमध्ये.
आणि ह्यांची जरीची शाईन वगैरे जी आहे ते अगदी प्रीमियम आहे एकदम, जरीची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
हा, प्रीमियम प्रीमियम प्रीमियम, खूपच छान. याचा ब्लाऊज पीस दाखवा.
ब्लाऊज पण ह्याचा वर्क केलेला असते, भरलेला ब्लाऊज असते.
हे इथं. हा, मस्त सुंदर बुट्ट्या दिलेल्या आहेत.
हे बघा, हे असं भरलेला ब्लाऊज येते ह्याला.
हम्म, हम्म, हम्म. जवळपास एक मीटरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे, बघू शकताय. सुंदर असा हा पॅटर्न आहे दिवाळी स्पेशल साडीचा. आणि हे त्यामधले कलर बघू शकताय, राणी, येलो, पिंक कलर, असे पोपटी, असे वेगवेगळे सात ते आठ कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील आणि डिझाईन याच्यामध्ये भरपूर मिळतील.
हे हे मार्केटमध्ये अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत विकले जाते साड्या, आपल्याकडे फक्त चौदाशे पन्नास रुपयाला बसते कस्टमरला.
हम्म. फक्त चौदाशे पन्नास. मार्केटपेक्षा सगळ्यात स्वस्त साड्या कुठे मिळतील तर आदर्श टेक्स्टाईल, फुरसुंगी मार्केट, पुणे या ठिकाणी.
कस्टमर स्वतः येऊन ट्राय करू शकते, त्याला एक्सपिरियन्स कसं होणार ते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हो.
हे बघा, ही टिश्यू सिल्क साडी आहे, पूर्ण जरीची साडी असते, टिश्यू कापड असते ह्याचा.
हम्म. हम्म.
ही
ब्रायडल स्पेशल असल्यासारखी साडी.
साऊथ इंडियन पॅटर्न टिश्यू ब्रायडलमध्ये सगळ्यांमध्ये हे चालते.
हम्म. हो.
हे बाहेर चार साडेचार हजार रुपयाची रेंजची साडी आहे, आपल्याकडे ही फक्त आणि फक्त सोळाशे पन्नास रुपयाला बसते.
ओके. सोळाशे म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी किमतीत.
हो, होलसेल रेट आहे ना ताई आपले सगळे.
क्या बात आहे, कसलं कलेक्शन भारी आहे. हा, होलसेल डेपो आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी स्वस्त साड्या बघायला मिळतात. बघा कलेक्शन कसलं भारी आहे, फुगणार वगैरे अजिबात नाहीये साडी. सॉफ्ट, लाईट वेट आणि एकदम भारीतली साडी अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये. कुठे? आदर्श टेक्स्टाईल मार्केट, फुरसुंगी या ठिकाणी.
ह्याच्यात कलर डिझाईन भरपूर भेटतील तुम्हाला.
हम्म हम्म.
थोडा याचा पदरचा आयडिया दाखवतो कसं येते.
हा पदर दाखवा. आणि कलर कसला भारी आहे हा पण, एकदम डिसेंट पिस्ता कलर, मस्त.
हे बघा, पूर्ण मीना वर्क आहे, पदराला गोंडे येते एकदम हेवी टझल्स आणि ह्याचा ब्लाऊज पण असं भरलेला येते.
हम्म हम्म. हा, आणि हा ब्लाऊज ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज आहे.
हे बघा, आता पुढं लग्न सराई आहे, त्यामुळं थोडी शालूची व्हरायटी पण दाखवू ह्या व्हिडिओमध्ये.
हम्म हम्म. बरोबर.
हे आपले बनारसी शालू आहे नवरीचे.
हम्म हम्म हम्म.
ह्याची रेंज सुरुवात मार्केटमध्ये पाच हजारपासून पुढे आहे, चार ते पाच हजार रुपयापासून सुरुवात असते.
बरोबर.
बनारसी शालू ओरिजिनल कथान सिल्क
हम्म हम्म हम्म.
हे आपल्याकडे फक्त पंचवीसशे रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा.
आणि हे जेवढे पॅटर्न तुमच्या समोर टाकलेले आहेत हे सगळे पंचवीसशे रुपयाच्या रेंजमध्ये बसते.
हम्म. क्या बात है.
हे बघा, याचा पदर वगैरे जे आहे पूर्ण वर्क येते साडीला.
हम्म हम्म हम्म. वाव.
तर ही डिझाईन मार्केटमध्ये ही जी डिझाईन तुम्हाला खोलून दाखवली आहे ही डिझाईन बाहेर आठ ते साडेआठ हजार रुपयाच्या रेंजमध्ये आहे, आपल्याकडे फक्त पंचवीसशे रुपयाला बसते.
हम्म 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 हम्म. फक्त पंचवीसशे. आणि तुम्ही बघा सुंदर असे पूर्ण बॉर्डरवर सोरस्की डायमंडचं वर्क आहे आणि इथे पूर्ण साडीवर देखील बुट्ट्यांवर सोरस्की डायमंडचं वर्क आहे. एकदम सुंदर. आणि सध्या रेड कलर परत ट्रेंडमध्ये येतोय, सेलिब्रिटी कलर आहे हा, मस्त.
बनारसी शालूची व्हरायटी पण आपल्याकडे भरपूर भेटतील तुम्हाला.
हम्म हम्म.
प्रत्येक डिझाईनमध्ये दहा एक कलर आहे, जे मेन शालूचे आठ कलर आणि दोन ॲडिशनल कलर असतात, स्पेशल कलर.
डिझाईन वेगवेगळे आहेत. हम्म. अच्छा. हम्म हम्म.
हे बघा, ब्लाऊजला सुद्धा गला बनवलेला आहे डायमंडचा.
हम्म. सुंदरच, मस्त. हे कलर बघा, ह्याच्यामधले कलर आणि डिझाईन एक आठ दहा कलर आहेत, आठ दहा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन आहेत. काही सिल्वर आहेत, काही गोल्डन जरीमध्ये आहेत. सुंदर कॉम्बिनेशन. सध्या ह्या कलरचं ट्रेंड आहे, तर हे सगळं ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला बनारसी शालूमध्ये यांच्याकडे बघायला मिळेल आणि मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीमध्ये.
हे फक्त पंचवीसशे रुपयाची व्हरायटी आहे.
हम्म हम्म.
ह्याच्यातली कोणतीही डिझाईन पंचवीसशे रुपयाला बसते. प्रत्येक डिझाईनमध्ये आठ ते दहा कलर आहे.
ओके.
ह्याच्यापेक्षा हेवी पण आहे, ह्याच्यापेक्षा कमीमध्ये पण आहे. हे सध्या जास्त ट्रेंडमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये हे दाखवलं.
हम्म. हम्म.
हे बघा, बनारसी तक्षशिला पैठणी ओरिजिनल एकदम मऊसूत सॉफ्ट सिल्कमधली.
हम्म हम्म हम्म. ओके.
ही बाहेर तुम्हाला नऊशे साडेनऊशे पर्यंत बसते, आपल्याकडे फक्त आणि फक्त पाचशे पंच्याहत्तर रुपये.
हम्म हम्म.
हे बघा, ह्याचा पदर बघा.
वाव, क्या बात आहे. संपूर्ण भरजरी, मस्त सिल्वर जरीचं काम आहे याच्यावर. सुंदर सेल्फ मधला पॅटर्न आहे आणि सध्या परत ट्रेंडिंग मध्ये आलेली आहे तक्षशिला पैठणी. याच्यामध्ये नुसतं बुट्ट्याच नाही तर एम्बॉसचं देखील विविंग आहे, तुम्ही बघू शकताय. मार्केटपेक्षा हटके, मार्केटपेक्षा जबरदस्त कलेक्शन आणि तेही अर्ध्या किमतीमध्ये. मस्त. याच्यामध्ये बऱ्याचशा डिझाईन आहेत, दादा आपल्याला पुढे दाखवणार आहेत. वाव.
हे बघा, हा ब्लाऊज आहे याचा, ब्लाऊजला सुद्धा एम्बोस येते.
हम्म हम्म. मस्त. आणि हे कलर बघा.
ह्याच्यात आठ आठ कलरची मॅचिंग असते आणि सगळे फ्रेश कलर असतात एकदम.
हम्म हम्म हम्म.
हे बघा तुम्ही,
हो.
हे बघा, असे याच्यात नाजूक बुट्टीची डिझाईन पण आहे आणि लाईट डार्क सगळे प्रकारचे कलर तुम्हाला भेटेल.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर. आणि प्राइस याची मग?
फक्त आणि फक्त पाचशे पंच्याहत्तर रुपये.
सुंदर.
हे बघा, हे आपलं डिझायनर पार्टीवेअर साड्यांचा कलेक्शन आहे, वर्क साड्यांचा. हे सहाशे रुपयापासून सुरुवात आहे. सहाशे, सातशे, आठशे, साडेसहाशे सगळे प्रकारचे. आता सगळे काय डिझाईन दाखवायचं शक्य नाही आहे, त्यामुळे एक शॉर्ट व्हिडिओ ह्याच्यावर खास बनवलं जाते.
हम्म, हम्म, हम्म. मस्त, फारच छान.
सहा सहाशे ते समजा पंचवीसशेपर्यंतची व्हरायटी आपल्याकडे असते आणि भरपूर डिझाईन कलर आहे त्याच्यात.
हम्म, हम्म. अच्छा, आणखी
इंस्टाग्रामचे ट्रेंडिंग साड्या, डिझाईन, वेस्टर्न लुकचे साड्या सगळे टाईपचे भेटतील तुम्हाला.
हम्म. शॉपमध्ये आल्याच्या नंतर आणखी भरपूर बघायला मिळेल.
हा भरपूर व्हरायटी आहे त्याच्यात.
बघू शकताय, फार सुंदर सुंदर असं हे सहाशे रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये डिझायनर साड्यांचं दिवाळी स्पेशल असं कलेक्शन आहे. आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे. कुठे तर आदर्श टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी पुणे या ठिकाणी. बघू शकताय, भरपूर व्हरायटी, भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स. लवकरात लवकर या आणि दिवाळीच्या साडी शॉपिंगचा आनंद घ्या.
स्टार्ट.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदर्श टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी पुणे या ठिकाणचं दिवाळी स्पेशल होलसेल साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. खूप सुंदर सुंदर स्वस्तात मस्त व्हरायटी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जर या दिवाळीनिमित्त मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीत साड्या खरेदी करायच्या असतील तर आजच भेट द्या पुण्यातील फुरसुंगी मार्केटमध्ये असलेल्या आदर्श टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी पुणे या ठिकाणी.
नमस्कार सगळ्यांना. आज तुम्ही आले आदर्श टेक्स्टाईल मार्केटमध्ये. आदर्श टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी येथे तुमचं सर स्वागत आहे. आम्ही दिवाळी विशेष ही व्हिडिओ बनवत आहे आणि दिवाळीपर्यंतची खास ऑफर लावली आली आहे. दिवाळीपर्यंतचे दररोजचे सकाळी पाच पहिले गिरायकांना आमच्या आदर्श टेक्स्टाईल मार्केटतर्फे खास गिफ्ट दिला जाईल, सरप्राईज गिफ्ट काही ना काही. पहिले जे पाच कस्टमर, दररोज सकाळचे पहिले पाच कस्टमरला गिफ्ट दिलं जाणार काही ना काहीतरी. आणि ते गिफ्टचा लाभ घ्यायला, ऑफरचा लाभ घ्यायला लवकरात लवकर व्हिजिट करा आदर्श टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी येथे.